नाही निश्चितपणानं एक एवढ्या निवडणुकीपुरता हा संदर्भ नाही गेल्या दहा दहा वर्षापासूनच्या या निवडणुकीचे या माडा लोकसभेच्या आजच्या निवडणुकीच्या संदर्भानं त्याचे संदर्भ आहेत की गेल्या दहा वर्षापासून आम्ही सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो आणि गेली तीस प पस्तीस वर्ष सुभाषण्णाची पिढी असेल शिवाजी पिढी असेल पस्तीस चाळीस वर्ष आम्ही या पक्षाबरोबर होतो परंतु सातत्यानं या पक्षानं या आमच्या गटाचा वापर हा फक्त भीती दाखवण्यासाठी आणि ज्या ज्यावेळी सत्ता येईल त्या त्यावेळेला त्याला बाजूला ठेवण्यासाठी केला आणि ते, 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 के ते दुःख ते राग ती वेदना आणि या तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची निश्चितपणानं आहे काय नेमकी भूमिका घेऊन तुम्ही आत्तापर्यंत मोहिते पाटलांचे विरोधक म्हणून काम करत होता आणि आत्ता निर्णायक बैठक होते बा तुमची सोलापूर लोकसभेसाठी सुद्धा सोला त्या ठिकाणी होता तुम्ही निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी माडा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा पुरोगामी माड्याचा मतदारसंघ आहे आणि हा माड्याचा मतदारसंघ निश्चितपणानं आम्ही आणि मैत्रेपटलांनी एकत्रित येऊन जिंकून दिला होता अगदी मी जरी वेगळी भूमिका घेतली असती तरी इथं हा मतदारसंघामधून संजय मामा शिंदे निवडून आले असते परंतु एवढं करूनही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं आम्हाला गेली पाच वर्ष डावलणं बाजूला ठेवणं आणि इथलं नेतृत्व कुजवणं आणि या ठिकाणी बीड होऊन इतर ठिकाणहून माणसांहून उभी करणं आणि ह्या तालुक्यातल्या जनतेच्या स्वाभिमानाला गालबोट लावलं आणि तिथून हा, हा संघर्ष सुरू झाला आमच्या आणि संजय मामा ही मैत्री डावलून तुम्ही त्यावेळेस भाजपाचं काम केलं होतं आणि त्यामुळे डावल ही सल कार्यकर्त्यांच्या तुमच्या मनात काय नाही निश्चितपणानं ना, आजही संजय मामा मित्रच आहेत आमचे रणजितदादा निंबाळकर हे पण मित्रच आहेत मैत्री वेगळी आणि एक लाख लोकांच्या मनामधली भावना वेगळी त्यांच्या मनामधली आग वेगळी दोन्ही गोष्टी ह्या वेगवेगळ्या आहेत पवारसाहेबांबरोबर गेल्यानंतर काय मुद्द्यांवरती या का ठिकाणी चर्चा झाली नाही निश्चित पा, निश्चितपणानं आम्ही सात आठ महिन्यापासूनच हा प्लॅन केला होता की बाबा आपण दोघांनीही उमेदवार मागायच्या आपल्या हो, दोघांनाही उमेदवारा दिल्या जाणार नाहीत आणि त्यानंतर मात्र एका टप्प्यावरती आपण या निवडणुकीच्या निमित्ताने या सोलापूरचं राजकारण दोन्ही जागा आणि ना दहा अकरा साताऱ्यामधील एक दोन जागा असा याचा निर्णय निश्चितपणानं आपण दोघं ठरवू शकतो माशरचं गेल्या वेळच लिल्ला आकाश होतं आता मोहिते पाटलांच्या बरोबर तुमचा जर निर्णय झाला तर काय तुमचं टार्गेट असणार त्याचं टार्गेट आता आमच्या सभेमध्ये होईल त्या ठिकाणी सांगितलं प्रश्न ज्या दिवशी मोहिते पाटलांचा प्रवेश हा शरद पवारच्या झाला त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्पेशली मला नागपूरला बोलण्यात आलं होतं तिथेही बोलली झाली आणि तिथून नंतर दोन दिवसानंतर पुन्हा पवार साहेबांचं बोलणं आलं दोन्ही भेटीमध्ये नेमकं काय झालं आणि त्याबद्दल हा निर्णय नक्की मी मा नागपूरच्या भेटीसाठी माझी जाण्याची इच्छा नव्हती परंतु गेल्यानंतर मी त्यांना तुम्हाला काय पाहिजे या मुद्द्यावरती ती चर्चा करत होती आणि मी गेलेली दहा वर्ष माझ्या आयुष्याची ती मागत होतो तुम्ही हे का वागला ह्याचं उत्तर द्या तुम्ही बे का होता ह्याचं मला उत्तर हवं होतं तुम्ही पुढे इमानदारी करणार आहे का बेइमानी करणार आहे हे मी विचारतच नाही गेली दहा वर्ष तुम्ही असं का वागला एवढ्या एकाच प्रश्नाचं मी उत्तर मागे नाही ते उत्तर देऊ शकत नव्हते त्यांच्या मनामध्ये पाप होत त्यांनी केलेली पाप त्यांना माहिती होती आणि त्यामुळे त्यांच्याकडे उत्तर देण्यासारखं कोणताही मुद्दा नव्हता आणि देऊही शकत नव्हते आता या लोकसभेवर इथल्या मतदारांचं असं कौलदार केला पाटील केला जाणकरच आहे होऊ शकतं सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील त्या पद्धतीने तर सरळ सभेमध्ये सांगितलं की राजकीय वैर विसरून आपण एकत्र येऊया नाही नक्की आमच्या वायाचा फायदा इतका घेतला गेला की आम्हा दोघांनाही त्यांनाही कुणाच्या तरी ओळखणीला बसावं लागत होतं आणि आम्ही ते ठरवलं हो की या याही पलीकडं जायचं आणि तिथं त्यांचं गणित बिघडलं या जिल्ह्याचं गणित बिघडलं या जिल्ह्यातल्या विधानसभेचं गणित बिघडलं आणि राज्याचंही गणित हा जिल्हा बिघडवू शकतो एवढी ताकद ह्या जिल्ह्यामध्ये आहे प्रवेश होणार आहे नाही माझा पक्षामध्ये कोणतेही प्रवेश होणार नाही माझा पाठिंबा होईल जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जानकर आणि मुजपट लेखत राहिल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारण वेगळं वर मिळणार नाही नक्कीच की माडा तर खिशात ठेवला थ्या पुन्हा आता राहिला सोलापूर सगळं सैन्य दहावीस हजार आमचं आणि मैत्री पटलाचं गोस गोसल्यानंतर सोलापूर लोकसभेचं चित्र काय असेल तुम्ही कल्पना करू शकता